नमस्कार. आज येथे उपस्थित असलेल्या सन्य सर्व मान्यवर ज्येष्ठांना माझा प्रणाम. मी अश्विनी राजेंद्र धुमाळ आज तुमच्या पुढे एक युवा मतदार म्हणून उभी आहे. मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानते. मी इथे तुम्हाला कुणाला मत द्या हे सांगण्यापेक्षा माझे मत मी झेंडे साहेबांना का देत आहे हे सांगण्यास इच्छुक आहे. आज भारत जिथे मतदार हाच राजा आहे आणि मत हेच शस्त्र आहे, तिथे मला माझ्या पहिल्या आमदारकीला एका उच्च शिक्षित आणि माजी कलेक्टर व्यक्तीला मत देण्याचा योग आला, ही एक सुवर्ण संधी आहे. जशी चातकाला पावसाची आणि चकोराला चंद्राची नितांत गरज असते, तसेच आता आपल्या पुरंदर तालुक्याला एका अष्टपैलु व्यक्तिमत्वाची गरज आहे, जे म्हणजे साहेब आहेत. आपण जर पाहिलं तर एका घरामध्ये चार लोक असतात, त्यांच्या वेगवेगळ्या समस्या असतात, वेगवेगळ्या आवडीनिवडी असतात. मग पुरंदर तर एकशे आठ गावांचा तालुका, ज्याच्यामध्ये लक्षावधीमध्ये लोकसंख्या आणि शेकडोच्या समस्या, पण ह्या शेकडो समस्या निवारण्याची क्षमता ही साहेबांमध्ये आहे. हा फक्त माझा विश्वास नाही, तर त्यांचा प्रशासकीय कारकीर्द बोलते, त्यांचा नवीन तंत्रज्ञानाशी जुळवून घेण्याची गोडी बोलते, त्यांचा ग्राम ग्राम पातळीवरती जाऊन काम करण्याची क्षमता बोलते आणि कृषी आणि न्याय व्यवस्थेमध्ये असलेला त्यांचा अभ्यास बोलतो. आजच्या युवकांच्या काय गरजा आहेत? उत्तम शिक्षण, चांगली नोकरी, उद्योगधंद्यासाठी संधी. पण जो पुरंदर, ज्या पुरंदरमध्ये विद्वान पंडित छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला, ज्यांनी नखशिखांत आणि भूतभूषण सारख्या कादंबऱ्या लिहिल्या, जिथे संत सोपान काकांनी सर्व संतांचा मेळा उभारला, जिथे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांची ही कर्मभूमी, तिथे उत्तम शिक्षणाची सोय नाही, ही मात्र खंत. आणि शिक्षण हे एक अशा झाडाचे बीज आहे ज्या बीजेचे वृक्षारोपण केले आणि त्यांना उत्तम संगोपन केले तर भविष्यामध्ये ते उज्ज्वल भविष्य आणि उच्च शिक्षित पिढी ह्याची गोड फळेही देणारच. आणि मला विश्वास आहे की साहेब ह्या बीजाचं रोपण व संगोपन निश्चितपणे करतील. शेवटी एवढेच बोलेल, अलाड जेजुरी पलाड सोनेरी मधून वाहते कऱ्हा, करे पठारचा पुरंदर जणू शिवशाहीचा तुरा. या प्रकारे जसं इतिहासामध्ये चाही दिशांमध्ये जसं पुरंदरची विख्यात ख्याती होती, त्याच प्रकारे आताही भविष्यामध्ये आपल्या पुरंदरची प्रचिती चारी दिशात व्हावी ह्यासाठी आपण एकत्र मिळून झेंडे साहेबांना मतदान देऊन विजयी करूया. धन्यवाद.